प्रभु रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय.
पवन सुत हनुमान की जय.
भारत माता की
जय. जय श्रीराम.
जय भवानी.
जय शिवाजी.
स्वागत करूया. सर्वप्रथम माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब, पालकमंत्री यांचं स्वागत माननीय चंद्रकांत चौधरी, विभागीय वाहतूक अधिकारी करतील. त्यांना मी विनंती करावा. यानंतर करावा. यानंतर माननीय त्यांनी त्यांचा स्वीकार करावा आणि यानंतर भाजप जिल्हा अध्यक्ष.
एक मिनिट. हो हो निघाले, फोन करतो इथून तुम्हाला. इथून निघाले की फोन करतो.
प्रभु रामचंद्र की जय. प्रभु रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय.
पवन सुत हनुमान की जय.
भारत माता की
जय. जय श्रीराम.
जय भवानी.
जय शिवाजी. कोणती
तुम्ही चला पलीकडून जा.
थांबा, इकडे बघा. हा, इकडे बघा साहेब, इकडे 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 कॅमेरे.
गेले आतमध्ये. आतमध्ये गेलेले ते लोक.
ड्रायव्हर बसा गाडीत.
बसा सगळे बसा.
उद्या भेटू. आता पुण्या उद्या भेटू.
हा, धन्यवाद धन्यवाद.
मला.
इथं सांगू पाहिजे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.